चौसष्टावे राज्यस्तरीय शैक्षणिक अधिवेशन महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक महामंडळ मुंबई. ऐतिहासिक, सांस्कृतिक व शैक्षणिक यशवंतनगरी कराड येथे भव्य विचारमंथन. या अधिवेशनाची वैशिष्ट्ये: शैक्षणिक क्षेत्रातील ज्वलंत विषयांवर विचारमंथन, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, परीक्षा पद्धतीतील बदल, संच मान्यता बदल, प्रशासकीय समस्या आणि मुख्याध्यापकांची बदलती भूमिका यांसारख्या विविध महत्त्वाच्या विषयांवर तज्ज्ञांचे मार्गदर्शन व चर्चासत्रे व शोधनिबंध सादरीकरण. राज्यातील हजारो मुख्याध्यापकांशी संवाद साधून शिक्षण क्षेत्राच्या भविष्याची दिशा ठरवण्यासाठी एकत्र येऊया. तरी या महत्त्वपूर्ण अधिवेशनास आपण सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. अधिवेशन शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस व रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. अधिवेशनाचे ठिकाण Yashwantrao Chavan college of science, Vidyanagar, Karad. निमंत्रक अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सचिव, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळ. आयोजक अध्यक्ष, सचिव, सर्व पदाधिकारी, सातारा जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ, सातारा.
मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, महाराष्ट्र देश.
मुख्याध्यापक बंधू भगिनींनो, सातारा जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक आणि नैसर्गिक सौंदर्याने नटलेली अनेक पर्यटन स्थळे आहेत. या पर्यटन स्थळांचा लाभ अधिवेशनापूर्वी किंवा अधिवेशनानंतर आपण घेऊ शकता. नैसर्गिक आणि निसर्गरम्य स्थळे. कास पुष्प पठार हे युनेस्को जागतिक वारसा स्थळ असून फुलांचे पठार म्हणून ओळखले जाते. ऑगस्ट ते ऑक्टोबर या काळात येथे विविध प्रकारची फुले फुलतात, ज्यामुळे हे दृश्य अतिशय नयनरम्य असते. महाबळेश्वर महाराष्ट्रातील प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण. येथे अनेक निसर्गरम्य पॉइंट्स आहेत, जसे की मुंबई पॉइंट, सनसेट पॉइंट, सुंदर बगीचे आणि ब्रिटिशकालीन वाडे आहेत. येथील स्ट्रॉबेरी जगप्रसिद्ध आहे. पाचगणी महाबळेश्वरच्या जवळ असलेले आणखी एक थंड हवेचे ठिकाण, जे टेबल लँडसाठी आणि स्ट्रॉबेरीच्या मळ्यासाठी ओळखले जाते. याला भारताचे स्ट्रॉबेरी गार्डन असेही म्हणतात. कोयना धरण आणि तापोळा. कोयना धरण महाराष्ट्रातील प्रमुख धरणांपैकी एक आहे.
तापोळा मिनी काश्मीर म्हणून ओळखले जाते. ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळे, किल्ले आणि मंदिरे. सज्जनगड हा किल्ला श्री समर्थ रामदास स्वामी यांच्या समाधीमुळे प्रसिद्ध आहे. प्रतापगड किल्ला श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा किल्ला त्यांच्या आणि अफजल खानाच्या भेटीच्या ऐतिहासिक घटनेमुळे प्रसिद्ध आहे. किल्ल्यावर भवानी मातेचे मंदिर आहे. अजिंक्यतारा किल्ला सातारा शहराला वेढून असलेला हा ऐतिहासिक किल्ला छत्रपती ताराबाईंच्या राजधानीचे हे ठिकाण होते. वाई कृष्णा नदीच्या काठावर वसलेले हे ठिकाण दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. प्रीती संगम कराड कृष्णा आणि कोयना नद्यांचा संगम असलेले जगप्रसिद्ध ठिकाण प्रीती संगम म्हणून ओळखले जाते. येथे आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार व महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांचे समाधीस्थळ आहे. शिखर शिंगणापूर हे शंभू महादेवाच्या प्राचीन मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. चाफळ श्री समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेले येथे प्रभू रामचंद्रांचे मंदिर प्रसिद्ध आहे. तेव्हा या अधिवेशनाच्या निमित्ताने आपण या ऐतिहासिक स्थळांचा आवर्जून लाभ घ्यावा आणि या अधिवेशनास हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे ही आग्रहाची विनंती.
देशा दगडांच्या देशा,
नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा, अंजन कांचन करवंदीच्या काटेरी देशा, बकुल फुलांच्या प्राजक्तीच्या दळदारी देशा, बकुल फुलांच्या प्राजक्तीच्या दळदारी.